या अलीकडे. हो, खाली पाय.
सांडणी काढू नका.
हां, उभं उली उली परत. मंडळी नमस्कार. सध्या मी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कुंभफेळ नावाच्या एका गावामध्ये आणि या गावामध्ये सुनील नावाचा एक तरुण शेतकरी माझ्यासोबत आहे. या सुनीलचा आता ढोबळी मिरचीचा तोडा चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे आणि या ढोबळी मिरचीमध्ये सुनीलला त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न झाले, लाखो रुपयाचं उत्पन्न झाले. बीड भाग असेल, हा केज भाग असेल, हा दुष्काळी पट्टा ह्या ठिकाणी ओळखला जातो. या दुष्काळी पट्ट्यामध्ये सुनीलसारख्या काही शेतकऱ्यांकडे पाणी यायला लागले, ते बोरवेलच्या माध्यमातून असेल किंवा विहिरीच्या माध्यमातून असेल, या भागात पाणी निर्माण व्हायला लागले आणि ह्याच पाण्यावर जेमतेम त्या ठिकाणी फळबागा किंवा अशी शेती करण्याचं काम सुनीलसारखे काही तरुण या ठिकाणी करताय आणि या तरुणांना सहकार्य करण्याचं काम, या तरुणांना मार्गदर्शन करण्याचं काम दत्तात्रय येलमारसारखे काही शेतीधंदे त्या ठिकाणी करताय. सुनीलची आणि दत्तात्रय येलमार यांची ओळख झाली. दत्तात्रय येलमार यांनी काही जैविक आणि काही ऑर्गॅनिक औषधं त्या ठिकाणी विकसित केले, तंत्रज्ञान त्या ठिकाणी काही औषधांचं काढलेलं, ते औषध सुनीलने वापरलं आणि त्या औषधांचा परिणाम असा आला मंडळी की एका तोड्याला लाखो रुपयाचं उत्पन्न सुनीलला त्या ठिकाणी या मिरचीच्या तोड्यामधून मिळते. शिमला मिरची ही वास्तविक पाहायला बघायला गेलं, ढोबळी मिरची ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सेडनेटमध्ये जास्त उत्पन्न देते, पण या रणरणत्या उन्हातही सुनीलला या सिमला मिरचीने, ढोबळी मिरचीने चांगलं उत्पन्न दिले. नेमकं कसं उत्पन्न निघालं आणि दत्तात्रय येलमार यांनी कोणते औषधे दिले, त्या औषधांचा सुनीलला काय फायदा आला, ही सगळी माहिती सुनील आणि त्यांना मार्गदर्शन करणारे दत्तात्रय येलमार यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे हा सगळा?
1 एकर.
एक कधीची लागवड आहे?
जानेवारी महिन्यात.
जानेवारी महिन्यात रोपं लावली, सगळी रोपं चिटकली, काय तुटाळ वगैरे काय नाही?
हम्म. चिटकली. काय नाही.
कसं अंतर ठेवलं?
फुटावर झाड आहे.
फुटावर.
हां.
आणि मधलं अंतर 5 फूट, 5 फूट बाय 1 फूट असं ठेवलं आहे.
5 फूट. हां, 5 फूट, 5 फुटावर बेड आहे.
बेड 5 फुटावर आहे,
आणि 1 फूट
1 फूट.
फुटावर झाड आहे एक.
हा, रोपं कशी लावली? झिगझॅग लावली कशी?
नाही नाही नाही, समोरासमोर.
समोर समोर रोपं लावली.
हा.
रोपं लावली सगळी. मग मल्चिंग कधी टाकलं होतं?
मल्चिंग
रोप लावाय.
डिसेंबरमध्ये.
रोप लावायच्या अगोदर.
हां.
मल्चिंग टाकताना काय खत वगैरे टाकले का काय?
कोंबडीचं खत टाकले.
बरं, किती टाकले?
1 टन.
1 टन टाकले.
हम्म.
नंतर मल्चिंग वगैरे टाकून सगळं भिजवलं, भिजवून मग रोपं लावली.
हम्म.
रोपं उगवल्यानंतर मग औषध पाणी काय
हा, रोप आयतच रोप आणायचं असते.
अजून एक आहे पलीकडे चिमणी, अजून एक
डायरेक्ट रोप लावलं. हां, रोपं चिटकली,
हां. चिटकली.
मोठी मोठी घातक म्हणून आहे
चिटकल्यानंतर मग औषध पाणी वगैरे काय द्यायला सुरुवात केली?
19 19.
बरं, हां, ते सोडलं.
पुन्हा 12 61 पोटॅश सोनाईट ही चालूच ठेवावं लागतं.
बरं, ते सोडत गेला.
हम्म.
रोपं सगळी तग धरली, चांगली उगवायला लागली.
हां.
ही तार कामठी वगैरे कधी लावली मग
तर पुन्हा झाड वाढल्याच्या नंतर.
वाढल्याच्या नंतर?
हम्म.
मग येलमार साहेबांचं तुमचं कसं कॉन्टॅक्ट झाला?
ते मोबाईलवर ह्यांचा एक व्हिडिओ बघितला मी, त्याच्यावर नंबर दिसला ह्यांनी, त्या नंबरवर मी फोन केला.
बरं, हां, बरं.
हम्म.
ढोबळी मिरची कधीपासून करतोय?
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षी.
हम्म.
सरांचं मार्गदर्शन घेतलं होतं का?
गेल्या वर्षी नव्हतं.
बरं, गेल्या वर्षी किती उत्पन्न झालं?
गेल्या वर्षी 4.5 लाखाची झाली.
एक एकरात?
हा, एकर पण नव्हतं, 30 गुंठे होती.
मग 30 गुंठ्यात. बरं, म्हणजे पाऊण एकर.
पाऊण एकर होती.
बरं, 4.5 लाख झाले ते. खर्च किती आला होता?
गेल्या वर्षी 1.5 लाख झालताच म्हणायचं.
1.5-1 लाख. आता या वर्षी किती आहे सगळी?
या वर्षी 1 एकर आहे.
हां,
आत्ता सध्याच्या टाकतो 1.5 लाख रुपये खर्च झालाय.
बरं
ठिबक हे आपलं घरचंच आहे, जुनंच आहे, पहिलेच गेल्या वर्षीच.
बरं बरं, हां, बरं. आणि उत्पन्न आता किती कितवा तोडा चालू आहे?
आता हे तिसरा चालू आहे.
पहिल्या तोड्याला किती झालं?
पहिल्या तोड्याला 100 बॅग, 1 टन माल निघाला होता.
काय रेट मिळाला?
20-22.
20-22. दुसऱ्या तोड्याला?
दुसऱ्या तोड्याला 25 नाही गेला, 500 बॅग निघाल, त्या 5 टनाचा तोडा झालता.
बरं, आता तिसरा तोडा आहे का?
आता हे तिसरा तोडा आहे.
किती माल निघेल?
800 ते 1000 बॅग निघते.
800 ते 1000. किती टन निघेल मग?
8 ते 10 टन निघेल.
10 टन. किती रेट मिळतोय आता?
आता बी 20-22च चालू आहे, तीच रेट आहे तीच.
म्हणजे प्रत्येक तोडा आतापर्यंत जे तोड्या लाखाच्या पुढेच तोडे निघत आहे. अजून किती तोडे निघतील?
आणि 5-6 तोडे होते.
5-6 तोडे. किती माल होईल सगळा मग?
सगळा 20-25 टन निघेल.
20-25 टन. रेट काय मिळतोय सरासरी?
सरासरी 20च म्हणायचं.
20 म्हणायचं, म्हणजे 4 लाख रुपये याही वर्षी होतील.
हा.
आता मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षी खर्च किती होतोय मग? मागच्या वर्षी जास्त झाला होता का?
हा, मागच्या वर्षी जास्त. मागच्या वर्षी कसं झालं होतं, पाणी कमी पडलं होतं आपल्याला, त्याच्यामुळं ती
बरं बरं,
दर जास्त होता ना मागच्या.
आणि दर जास्त होता.
हां हां,
गेल्या वर्षी 46 रुपये, 40 रुपये, 35 असा दर भेटत गेलता.
बरं बरं. या वर्षी आता कसं उत्पन्न चांगलं आहे?
ह्या वर्षी बी चांगलं आहे, पण भाव नाही.
बरं, खर्च मापात झाला का नाही?
खर्च मापातच आहे.
बरं, यांची एल्मर साहेबांची औषधं वापरली.
हा, वापरले.
बरं, फरक पडला का ते औषधं वापरलं?
फरक शेंडा फ्रेशच काढतंय झाडाचा.
शेंडा.
हा, हे माल बिल सगळं फ्रेश निघत आहे.
अजून काय काय क्वालिटी चांगली?
हा, थ्रिप्स रिप्स ह्याचा अटॅक होत नाही.
हां, बरं, त्यामुळे समाधानी आहे. या भागात ढोबळी होती का कधी?
कंटिन्यू असते.
कंटिन्यू, म्हणजे दुष्काळी भाग आहे ना?
कंटिन्यू असते.
पाणी?
पाणी म्हणजे जास्त करून तर उन्हाळ्यातच लावतात, पावसाळ्यात कोणी लावित नाही.
बर
वातावरण पावसाळ्यात बरोबर नसते.
बरं, नाही उन्हाळ्यामध्ये पाणी असतं का मग?
उन्हाळ्यात असतं पण एवढं नाही.
बरं,
कुणाचे पाणीमुळे जातात, कुणाचे कशामुळे जातात.
बोरवेल वगैरे असते. बरं,
बोर बी घेतलं तरी त्याला पाणी लागत म्हणून काय
मग तुमच्याकडे पाण्याचं साधन काय आता?
बोरच आहेत.
बरं, त्याच्यावर तुम्ही हे करताय का?
हा, बोरचं विहिरीत टाकायचं, पुन्हा 3 घंटे मोटर चालू करायची.
आणि मग ती मिरची भिजवायची. आता मिरची झाल्यानंतर पुन्हा काय लावतात मग? पावसाळ्यात काय नाही?
पावसाळ्यात नाही काय.
बरं. एल्मर साहेब नमस्कार.
नमस्ते.
कुठली कुठली औषधं आपण देताय म्हणजे काय?
आपण यांना फोनवर आपल्याला आला, त्यांना आपण हंसराज दिलं पहिल्यांदा.
बर,
त्यावेळेस यांची अशी परिस्थिती झाली, पानं मिरचीची वाकडी व्हायला लागली होती.
हां हां हां,
बरोबर आहे शेतकरी, वाकडी व्हायला लागली होती,
हो.
एक हां,
पानं वाकडे व्हायला लागली होती.
हं,
मग त्यांना आपण पहिला स्प्रे 5 मिलियन दिला होता.
हं,
5 मिलियन स्प्रे दिला का तिथून त्यांची पानं फ्रेशच व्हायला लागली.
बर,
कवकवीतपणा जे येतो रासायनिकच्या औषधानं, जे कवकवीतपणा येतो तो निघून गेला आणि काळोखी येऊन पानं जाड झाली, राट बनली पानं, पानं राट बनल्यामुळं रोगाला बळी पडली नाही.
हं, हं. हं.
हे हंसराजचं पहिलं काम.
बर.
परत तुम्हाला ती हंसराज घेतलं का कळीसाठी तुम्हाला टॉनिक मारायला लागत नाही, काय नाही, सगळं काम हंसराज करत जाते.
हं.
हे हंसराज काम करत जाते. त्यामुळं 50% जर हंसराज तुम्ही पहिल्यापासून घेत गेला तर 50% खर्च कमी होतो रासायनिकचा.
हं. बर.
ही हंसराज काम करते असं पूर्ण जैविक झाडपाल्यापासून तयार केलेलं जातं.
ही म्हणजे जैविक आहे का हे?
6 महिने आपण बॅलरला कुजवतो, 3 बॅलर असे ह्यातनं 2 महिन्यांत त्यातनं त्यात असं बदलत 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 त्याला नेतो. विशिष्ट प्रकारचा ह्याला वास येतो, त्यावेळेस पॅक केलं जातं.
बर. बर. कुठल्या कुठल्या पिकाला चालतंय?
ही सर्व पिकाला चालते, आपल्या तरकारीमधल्या सर्व पिकाला चालते, द्राक्ष बागेला चालते, डाळिंबीला चालते, स्ट्रॉबेरीला चालते.
हं. किती बाटल्या घ्याव्या लागतात मग हंसराजच्या एकरी? आता यांचे 1 एकर प्लॉट आहे.
आता असं हा 1 एकर आहे.
हां.
तर ह्यांना कसं होतंय, आता आपण 6 दिवसाला सांगत होतो कुठं आपल्या भागात, आता ही केज भागाकडे टेम्परेचर जास्त आहे, त्यामुळे ही स्वतः शेतकरी हुशार असल्यामुळे हिने चौथ्या दिवशी घेतला, चौथ्या दिवशी स्प्रे घेतला का प्लॉटला काहीच अडचण येत नाही ह्यांच्या.
हं. हं. जास्त. हं. बरं. चौथ्या दिवसापासून हे लावल्यापासून का?
म्हणजे चौथ्या दिवसाला घ्यायचं, लावल्यापासून घेतलं तरी एकच नंबर.
बर.
ह्यांचा आपला ह्यांनी व्हिडिओज असा बघितला, ज्यावेळेस ताण लागली तेव्हाच विहीर पाडली म्हणून तो व्हिडिओ बघितला गेला, आणि जेव्हा व्हिडिओ बघितला मग तेव्हापासून ह्यांनी वापरायला चालू केलं.
हं. हं, हं, हं. हं.
ही जर पहिल्यापासून असतं तर अजून सुद्धा ह्यांच्यात कसलं म्हणजे आता आहे का नाही पूर्ण भागातला प्लॉट एक नंबरला बघा येणार माणसं.
हं. बर.
हा एवढं ही प्लॉट एक नंबर येतो.
किती बॉटल अशा फवारा लागतात मग?
आता चौथ्या दिवशी एक घेतली म्हणजे 10 दिवसाला 2.
हं. हं.
माझा तर अंदाज असा आहे, ही 10 तोडं फिक्स करायला पाहिजे त्यांनी, 10 तोडे 101%.
बर, 10 तोडे. बर.
ह्या टेम्परेचरला सुद्धा इथं वर कोण सुटलं शेड नेट नाही काय नाही, शेतकरी हुशार आहे तर शेड नेट नाही.
हं.
आज शेड नेटमधलं प्लॉट दुसऱ्या तोड्याला गेलेत, कशाने गेलं तर थ्रिप्स रोग अटॅक केला म्हणून.
बर.
पण ह्यांचा ओपन प्लॉट आहे.
बरोबर.
आता लातूरच्या शेतकऱ्यांना आपण फोन लावला तरी त्यांनी सुद्धा हे केलं.
हं, हं. म्हणजे ओपन प्लॉटमध्येही चालतं.
हो चालतंय.
हंसराजबरोबर अजून काय द्यावं लागतं?
हंसराजमधून हलकं एक कीटकनाशक ह्यांनी घेतलं. आता हे कसं आहे की कोणाचं रासायनिकवर प्रेम असतंय कोणा, मग त्यांना आपण काय करतो, तुम्ही रासायनिक संघ जर घ्यायचं असेल तर आमचं कंटिन्यू 4-5 दिवसाला घेत चाला.
हं. हं. हं.
आणि हे हंसराज घेताना महत्त्व बंद करता येत ना.
कारण कसं लोकांना लगे लगे रासायनिक बंद करू वाटत नाही.
हां, पण आमचं मग म्हणणं काय आहे, ज्यावेळेस तुम्ही हंसराज घेताय त्यावेळेस रासायनिक निम्म 50% घ्या.
हां. हं.
जर त्याचं प्रमाण 2% असेल, 2 मिलीने घ्यायचं तर 1 मिलीने घ्या, असं सांगितलं ना तुम्हाला मी.
हं, हं, हं. हं.
तसंच घेताय का तुम्ही?
हं.
हां हां, तुमची फवारणी
कसं घेताय आपण औषध मग?
मी तर पहिले सुट हीच आणलं होतं अखंड,
बरं.
हां हां
दुसरं काहीच घेतलं नव्हतं.
रासायनिक काहीच नव्हतं.
काय नाही,
कीटकनाशक नाहीच.
बरं.
बर
कीटकनाशक घेतली तर 4-5व्या वेळेस फवारणी एक डायरेक्ट कीटकनाशकचीच घ्यायची, दुसरं हे सोबत काहीच घेतलं नाही.
बर
नुसतं हे
हेच.
नुसतं
कसं प्रमाण वापरलं? आता ही 1 एकर तुझी बाग आहे.
हे मी हे 25 लिटरचा फवारा आहे आपला, मी 70 ml न घेतलं ते.
बरं. हां. 70 ml 1 एकरावर फवारायचं सगळं.
हां.
हां. बाकी मग फरक जाणवला सगळा?
3 ml
हां, फरक जाणवतोय.
सेटिंग बी भरपूर आहे का?
हो.
किती माल देते एक झाड तरी अंदाजे?
एक झाड नाही म्हणलं तर 3-4 किलो देते ना लास्ट.
बरं, 3-4 किलो माल देते.
हां.
बरं. आता मजूर मिळतात का तुमच्या भागात ढोबळी तोडायला?
हां, भेटतेत भेटते भेटतेत.
बरं.
आता हे हंसराज जे आहे मग याच्यासोबत दुसरं कुठलं द्यायचं नाही तुम्ही रासायनिक?
हा, शेतकरी जर तुम्ही रासायनिक घेत असाल तर हंसराज, आणि जर तुम्हाला नाही आम्हाला नुसता जैविकच आणायचा आहे तर ही 2 प्रोडक्ट कंटिन्यू वापरायचं.
हं, हं, हं.
हे घातक आहे, हे घातक आहे.
बरं, कुठले त्याबरोबर घातक. हां हां.
हा प्रोडक्ट आहे की नाही तुमचा पहिल्यापासून असेल, पहिल्यापासून तर तुम्हाला लगेच कीटकनाशकचं पूर्णपणे काम करतं, पूर्णपणे तुमचा ऑर्गॅनिक प्लॉट येतो.
हं, हं. बरं. हं,
आणि तुमच्या शरीराला कुठलं म्हणजे आज जे रासायनिक औषध मारून शरीराला अपायकारक रोग व्हायला लागले तर आता कॅन्सरचं प्रमाण वाढाय, ह्या दोन्हीनं तुमचं काहीच होत नाही.
हं, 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 हं. बरं.
आणि हे पूर्ण दोन्ही रिशूड फ्री, आज मारायचं लगेच चेकिंग करायचं, रिशूड फ्री पूर्णपणे.
हं, हं,
त्यामुळे ह्याचं जास्त आता प्रमाण वाढायला लागले घातकनं.
हं. म्हणजे
आणि ह्यानं थ्रिप्स, काळा थ्रिप्स 5व्या दिवशी कवर होतो का तर होतो ह्यानं.
बरं.
हा, हे आमच्या कुजवा नाही, कुजवा येतच नाही.
आणि कुजवा वगैरे ही ती? बरं.
ह्या 2 असेल तर तुमच्यात येत नाही.
हां.
3 ते 4 स्प्रे दोन्हीचं झालं, बारका स्प्रे हलका एकदम हलका एकदम टाकायला लागतो.
हं.
ही कुठला बुरशीनाशकमध्ये तोवर तुम्हाला कुठला स्प्रे टाकायला आहे.
बरं. हां. बुरशीनाशक.
फक्त आता ह्यांच्या भागात टेम्परेचर जास्त असल्यामुळे 4थ्या दिवशी स्प्रे आहे ह्याचा, आणि आपल्या भागात खाली म्हणलं तिकडं आपल्या पश्चिम महाराष्ट्राला तर 6व्या दिवशी घेतात.
हं, हं, हं. बरं. आता ही दोन्ही औषधं का एकदम वापरायची का असे एकाआड एक वापरायची?
नाही, एकदम वापरायला लागते ते, एकदम वापरायची.
बरं.
ह्याचं प्रमाण 2 असेल तर ह्याचं घातकचं प्रमाण 3, हंसराजचं 2 प्रमाण मिलीचं प्रमाण, घातकचं 3 मिली, 3 मिली.
बरं. हां हां.
परत दुसरा स्प्रे हंसराजचा 3 मिलीनं प्रमाण आहे, हंसराजचं 2 मिलीनं प्रमाण, म्हणजे घातकचं 2 मिलीनं प्रमाण आहे.
हं, हं. बरं. पूर्ण बाग हार्वेस्टिंगपर्यंत किती बॉटल लागतात मग? किती किती औषध लागतं सगळं? तर किती खर्च किती होतो शेतकऱ्यांना?
खर्च नाही सर लय होणार, खर्च होत नाही.
बरं.
10 दिवसाला 2 स्प्रे पडतील महिन्यात.
हं.
पहिल्यांदा 2.5 महिन्यापर्यंत म्हणजे 2 महिन्यात प्लॉट चालू होतो.
हां.
2 महिन्यात प्लॉट चालू का परत 3 ते 6 3 3 महिने प्लॉट तुमचा चालला का 10 तोडं 9-10 तोडं होतेत थुतून.
हं,
मी चालू, मी 5 महिन्याचं धरून चाला, 5 महिन्यात 3 3 3 3 9 3 6 3 15 ते 16 स्प्रे होणार हे झालं, म्हणजे 20 स्प्रे लय झालं, भरपूर झालं, होतील का नाही तेवढं.
हं. एवढेच 20 स्प्रे भरपूर झाले. त्याच्या आत सगळे मिरची पार पडते.
हा, आज अजून शेतकरी काय करते, एक दिवसाआड स्प्रे घेतात.
बरं.
तसंच आपलं नाही. मी कधी सांगितलं तुम्हाला गॅप द्या, 4-4 3-4 दिवस गॅप द्या, खर्च घालवू नका.
हं, हं,
नाहीतर आज सगळीकडे असं चालू आहे की आज मारला का उद्या घ्याच, लगेच स्प्रेला स्प्रे, स्प्रेला स्प्रे, खरं तिथं शेतकरी घायला येतो या.
हं, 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 हं.
तसं आपलं 20 सपेन झालं.
बरं.
हां, आणि जर तुमची जास्त मिरची चालवायची असेल मग वाढत जातं.
हं,
म्हणजे असं धरून चाला, महिन्याला म्हणजे 10 दिवसाला 2 स्प्रे, महिन्याला 6 स्प्रे.
हं, हं. 6 स्प्रे बरोबर.
हा बस. हां, 6 ते 1 7 होतच नाही, पण धरून चाललं.
स्प्रे घेताना कसा सकाळी घ्यायचा का संध्याकाळी?
संध्याकाळी 5च्या पुढं सूर्य मावळताना 5च्या पुढे घ्यायचा स्प्रे.
हां. आणि अमावस्या पौर्णिमा?
आमुष्य पौर्णिमेला संध्याकाळीच.
बरं.
हा, ह्या संध्याकाळी स्प्रे कधी उन्हाचं घ्या, हे ऑर्गॅनिक असल्यामुळं कुठलं सीन नाही.
हां. हं, हं,
आणि आपल्या औषधाचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही कुठल्याही कोणत्याही रासायनिक औषधात तुम्ही टाकू शकताय, मिसळते.
हं. बरं, मिसळतं ते. हां.
ह्याचा काय काय कंपनीवाले म्हणजे हे करत नाही, काय काय कंपनीवाले करते आमचं सेपरेट घ्या, आमचं ऑर्गॅनिक म्हणजे आमचं ऑर्गॅनिक आहे पण रासायनिकमध्ये मिसळू नका.
हं, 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 हं. मिसळू नका.
तसं आपलं नाही, आमचं ऑर्गॅनिक आहे, तुम्ही कोणत्याही औषधात मिसळा.
हां. बरं.
तसं सांगितलं ना तुम्हाला, कोणत्याही औषधात मिसळा, आमचं चालते.
हां. हां. हं.
म्हणजे ही प्युअर ऑर्गॅनिक आहे, नुसत्या झाडपाल्याच्या रसापासून.
बरं.
ह्यात बाहेरनं आपण कुठनं काय मागवत ना, आपल्याच भागातल्या झाडपाल्यापासून.
हां. किती दिवस लागले बनवायला हो?
हे आपण 6 वर्ष ह्याच्यावर स्टडी केली, 6 वर्ष.
बरं. बरं.
6 वर्षांनी मग आपल्या लक्षात आलं बाबा ह्यातनं काय तयार होतंय ते.
तुम्हाला या औषधाचा फरक पडला, मग आता इतर मित्र वगैरे बघायला येतात, बाग काय म्हणतात ते?
हो,
इतर मित्रांचे असतील का असे ढोबळी?
चांगला आहे म्हणते. आहेत ना, लय जणाचे.
बरं, त्यांच्या याच्यात काय फरक वाटतो?
त्यांच्या म्हणजे एक जणाचा 2च तोडे झालेत.
बर,
प्लॉट गेलाय आता सगळा.
फेल झाला. बर, तुमचा तर तिसरा तोडा चालू आहे.
तिसरा.
बर, म्हणजे औषध वापरून फायदा झाला.
फायदा झाला.
मागच्या वर्षी खर्च किती झाला होता?
मागच्या वर्षी बी 1.5 लाख झाला.
यावर्षी
ह्या वर्षी बी तेवढाच आहे.
मग याच्यामुळे वाचला का नाही खर्च कसा?
हां, वाचला ना. ह्या वर्षी प्लॉट जास्त आहे ना.
मग आता बर, मागच्या वर्षी कमी प्लॉट होता.
हां, 30 गुंठे होता, ह्या वर्षी 40 गुंठे.
बर बर, किती सगळी शेती?
सगळी 8 एकर आहे.
8 एकर. तुम्ही सगळी ही शेती सगळं तरकारीच करता का असं?
नाही नाही, सोयाबीन ही असते ना, गहू, ज्वारी.
बर, हां,
ही एवढंच असते मला.
बर. सोयाबीन कसं रेट आहे सध्या काय?
सोयाबीन आता 4,000 असेल.
बर, मग
सोयाबीन कमी रेट आहे.
परवडतं का? मग ढोबळी परवडते का मग?
मी माळ ही परवडते, मिरची परवडते.
कधी कधी दर पडतो की मग मिरचीचा?
हे एक दर पडला तर दुसरा तोडा येणारच आहे ना ह्याचा.
बर, पुढच्या तोड्याला सापडतो,
तर सोयाबीनचं तसं नाही ना, एकदा काढली की झालं.
विषय संपला. हां, मार्केट कुठे आहे तुम्हाला आता इथं?
लातूर आहे, अंबुजोगाई आहे, कळंब आहे.
बर, मग जागेवर विक्री करता का तिथं नेऊन मार्केटला?
मार्केटला नेऊन.
बर, आता क्वालिटी अशी सर तुम्ही चांगली असल्यामुळे सरसकट पाठवताय का, तर निवडून पाठवत नाही का?
हां सर, हां, आता आता गरजच नाही ना निवडून पाठवायची.
बर, मग माल चांगला आहे, शायनिंग चांगलं आहे.
माल चांगला आहे.
आता हे जैविक तुम्ही औषधं मारली, मग मालाला वेगळा रेट वगैरे मिळतो का मार्केटला?
नाही नाही, आहे तीच रेट.
बर, आहे तीच रेट मिळतो. बर, मग शिक्षण किती झालं तुझं?
12वी.
मग नोकरी वगैरे काय केली नाही का?
नाही नाही, शेतीच
शेतीच. शेतीमध्ये बरं वाटतंय म्हणजे परवडतंय का?
परवडते ना.
मग आता आजकालची मुलं नोकरी मागं पळतात, तुम्ही शेती करताय. किती उत्पन्न होतं वर्षाकाठी?
वर्षाला होत आहे ना 5-6 लाखाचा.
5-6 लाखाचं. मग शेती बरी बरी वाटते.
शेती शेती गाडी. दोन्ही मिळून आपलं जोडधंदा शेतीला काही.
बर, याच्यामध्ये तरकारीमध्ये काय म्हणजे आव्हान काय काय असते ढोबळीमध्ये?
ढोबळीमध्ये काय नसते.
बर, लागवड वगैरे कशी?
लागवड काय, लागवड झाली की 20-25 दिवस जास्त सांभाळावं लागतं जरा.
बर,
जरा झाड चांगलं होऊस तर.
हां, नंतर परत मग?
नंतर नाही एवढी 4-5 दिवसाला फवारली तरी जमते.
बर, हां. ढोबळी मिरचीला आता हे म्हणते अडचण फक्त ती सुरुवातीचे काही दिवस सांभाळावं लागतं, नंतर?
बरं सांगतो तुम्हाला, ह्यांना काय झालं, ज्यावेळेस ह्यांना अडचण तयार झाली, ह्यांच्यात आहे ती काय झाडं बघितली, पूर्ण व्हायरसवर झाडं आली होती, त्यावेळेस ह्यांना हंसराज भेटलं, त्यामुळे ह्यांना आता काहीच वाटत नाही, अडचण काहीच नाही.
बर बर, हं, हं, हं,
ती जर आपला हंसराज भेटलं नसतं ह्यांना, आपला हंसराज जर भेटलं नसतं तर ह्यांना अडचण मग कळली असती काय ती.
हं, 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 हं,
कारण की एकतर टेम्परेचर आहे, टेम्परेचरमध्ये बोकड्या येतो का तर येतोच, व्हायरसवर झाडं जाते ती का तर जाते ती.
हं, हं,
आज तुमच्यात व्हायरस आहे का आत्ता? नाही. कारण का तर ह्यांनी फक्त चौथ्या दिवशी हंसराज त्या औषधात त्यांच्या घेतलंय म्हणून.
हं. घेतलं. हां.
हां, म्हणून ह्यांनी मगाशी सांगितलं, पहिली औषध यायच्या आधी आपली झाडं व्हायरसवर होती, पिवळी पडायला लागली होती, बरोबर आहे, तिथं दाखवलं तुम्ही.
हं, हं, हो.
हां, तर पिवळी पडायला लागली होती, तेवढ्यात त्यांनी आपलं औषध मागवून घेतलं, त्यामुळे आता हे बिंदास्त येतं.
हं, हं.
हंसराज घेतलं का आपलं क्लिअर आहे, म्हणजे टेन्शनच नाही ना.
बरोबर. हं.
केमिकल हलकी थोडीफार आणतात, त्यात हंसराज टाकल्यामुळे ह्यांना अडचण नाही.
हं. हं.
प्रत्येक आठवड्याला ह्यांना 2 ते 3 पार्सल पाठवतो आपण.
हो. बर बर.
हा, आणि ह्यांचं बघून इथं आता इथं आल्यापासून आपण त्यांच्याशी चर्चा केली तर इथं आल्यापासून आपण त्यांच्या चर्चा करताना इथल्या भागात कुणाचाच प्लॉट असा नाही, ह्यांचाच प्लॉट आहे.
हं. हं. हं.
ह्यांचा प्लॉट बघून जेव्हा आपला हंसराज नेलंय त्यांचं प्लॉट आता रुटीनला लागायला लागलीत.
हं. बर बर.
हा, म्हणून त्यांना कुठलंच टेन्शन नाही.
हं. म्हणजे त्या ज्यांनी नेलं त्यांचाही प्लॉट चांगला सक्सेस झाला.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
बर बर.
2-3 शेतकऱ्यांना त्यांनी फोन केला, आले ते म्हणले येतो आम्ही, औषध आम्हाला घेऊन ठेवा.
हं. हं.
हा, म्हणजे एवढंपर्यंत हे झालं
ते प्लॉट बघितल्यावर त्यांना विश्वास बसला का?
प्लॉट बघ.
हो, बसला बसला.
पहिल्या अगोदर सांगितल्यावर?
पहिल्या अगोदर काय ह्यांची आणि आमची पहिले सुट भेट झाली की हे म्हणले पेमेंट पाठवा.
हं.
दुसरे बी तसेच म्हणायला लागले, पाठवते का नाही.
हं.
हा,
हं, हं, हं.
हां, त्यांनी पाठविलं
पहिला
हं.
पुन्हा दुसऱ्या वेळेस पाठविलंच. असं जमत जमत जमलंच म्हणायचं.
हं. म्हणजे ऑनलाईन मुलाखत झाली तुमची आणि औषधं आलं आणि ती सुरू आलं.
ऑनलाईन मुलाखत झाली त्यांचं. हा, हे तर शेतकऱ्यांचं पहिली गोष्ट काय आहे, ह्यांच्या इथल्या शेतकऱ्या मी आता फोन येते, तुम्ही आम्हाला औषध पाठवचाल का, आम्ही पैसे देतो.
हां. हं. हं, हं. नाही, ऑनलाईन फसवाफसवी बरीचशी होती ना.
हा फसवीचा एक जास्त आहे, म्हणून इथं अजून ह्यांनीच तेवढा विश्वास ठेवला ह्या भागात म्हणलं तर पहिला, म्हणजे दोघं ते काय ते अजून ती आहे ते त्या एक 5-6 शेतकऱ्यांनी विश्वास, पण ह्यांच्याजवळ येणारे शेतकरी इथं औषध येऊन सुद्धा विश्वास ठेवला नाही.
हां. हं, हं, हं.
ते म्हणते येतंय का नाही, मग ह्यांनीच मागवायचं, ह्यांनी पैसे पाठवायचं आणि ह्यांच्याकडे ती घेऊन जातात.
हं. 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 म्हणजे ऑनलाईन प्रणालीमध्ये तो विश्वास बसायला लागला थोडाफार.
हा हा, विश्वास विश्वास बस आहे.
हं. आता ढोबळीला दुसरं काय अडचण भासत नाही.
काय नाही काय
ढोबळी काढला तर लगेच त्याच रानात ढोबळी लावतात का?
नाही नाही, गॅप मारावं लागतंय, रान बसून ठेवावं लागतं.
मग किती दिवस बसून ठेवता?
आता 2-4 महिने हे झालं की लावायचंच नाही काय, पुन्हा पुढल्या वर्षीच लावायचं.
बर. पुढच्या वर्षी कधी लागवड?
हम्म. असं दुसऱ्या तरी शेतात लावायचं.
बर, दुसऱ्या रानात.
हा, जानेवारीमध्येच लावतो मी दरवर्षी.
दरवर्षी.
हा, जानेवारी.
त्याचा काय फायदा होतो?
हे भावामुळेच लावतो ना.
बर.
पहिल्या सुट कसं असतंय, पाणी असतंय सगळेलीच.
हं.
पहिल्या स्टार्टिंगला लावतात का त्या टायमाला भाव पडतंयच.
हां. हां.
आता आता उन्हाळा चालू झाला की पाणी कमी होतंय, वाढला तर वाढतंय भाव, नाही वाढला तर नाही वाढत.
हां. हं.
एवढं होतंय फक्त.
पहिल्या तोड्याला किती रेट मिळाला?
22 रुपये.
दुसऱ्याला
25
25.
25. आता पण तोच रेट.
हम्म. हा.
आता रेट कसा, आता उन्हाळा वाढत चाललाय, मग वाढेल का कसं आहे?
काय सांगता येत नाही ह्या वर्षी.
बर.
जास्त लागवड जास्त आहे ना ह्या वर्षी.
जास्त आहे,
लागवड तुमच्या भागात जास्त आहे का?
चौकडे जास्त आहे लागवड.
बर.
हम्म.
लागवड वाढल्यामुळे रेट जरा कमी आला, पण माल निघतो ना भरपूर.
हम्म. माल निघत आहे भरपूर.
जरी दर कमी पडला तरी मालाचं ॲव्हरेज
अवरेज निघते, अवरेज वाढते वाढते,
निघते, मेकअप होता ना त्याच्यात.
क्वांटिटीमध्ये माल निघतो. हां, त्यामुळे असं हां, म्हणजे नुकसान काय वाटत नाही.
क्वांटिटी वाढते म्हणायचं. नुकसान नाही वाटत.
हं. लोक
आता खर्च निघाला म्हणायचं आपला, आता हे राहिले ते आपलंच आहे.
आता सगळं उत्पन्न नफ्यातलं प्रॉफिटमधलं उत्पन्न.
हा. नाही, हो, प्रॉफिट मधलं.
हां. तरुण शेतकरी जे मुलं असतात ते शेती नको म्हणतात, नोकरीच्या मागे लागतात, अशांना काय सांगशील तू?
नोकरीच्या मागे आता नोकरी सगळे नाही नाही.
हं.
आम्ही तर ओपन मध्ये येतात, आरक्षण नाही, कशीच नोकरी लागते.
हां हां. <laughs> बरोबर.
तिकडे पैसे टाकण्यापेक्षा आपल्या इकडेच बघितलेलं चांगलं आहे ना.
शेतीमध्ये कष्ट केलं तर पैसा मिळतो.
हा, तिकडे बी घालायचे, इकडे बी घालायचे, पुन्हा पुन्हा काय करायचं.
हां हां.
मग आधीच सवय लागलेली चांगली ना.
शेतीमध्ये पण तग धरून राहावं लागतं ना, संयम ठेवावा लागतो तर ते भेटते.
हम्म. हम्म.
ढोबळी किती वर्ष आता ही?
दुसरं आधी साधी मिरची लावित होतो.
आता साधी. बर बर बर.
हम्म.
आता ढोबळीकडे वळला.
ढोबळी.
आता उत्पन्न पण वाढत चाललं आणि पैसा बी वाढत गेला ना.
वाढत झाला.
आता मागच्या वर्षी किती होती?
मागच्या वर्षी 30 गुंठे होती.
30 गुंठे.
आता
आता 1 एकर आहे म्हणायचं.
हा, पुढच्या वर्षी आता
पुढल्या वर्षी बी एवढीच लावायची.
बर
पाण्याच्या ह्याच्यावर लावावं लागेल ना, पाणी पाहिजे ना जमीन.
बर. पाणी राहिलं तर वाढवायचं.
हम्म.
हां, ढोबळीला असं म्हणजे आता असं काळजी काय घ्यावं लागते?
पाणी सोडावं लागते,
बर.
आता उन्हाळ्यात
म्हणजे टायमिंग असते का तेवढंच पाणीच ठेवायचं, म्हणजे बुरी बिरी काही येत नाही प्लॉटला.
हां.
आणि पाणी कमी जास्त झालं की बुरी बिरी चालू होती.
सुरुवातीला किती पाणी दिलं होतं
सुरुवातीला 10-10 मिनिट. हम्म.
सुरुवातीला, नंतर मग परत?
10-10, 5-5, 5-5 मिनिटांना असं वाढवीत चाललं.
आणि हार्वेस्टिंगच्या काळात किती पाणी दिलं?
आता 1.5 तास चालू आहे रोज.
रोज? रोज 1.5 तास.
हम्म.
बर.
एका वेळेला 1.5 तास म्हणजे 3 घंटे मोटर चालवावं लागतं.
3 घंटे.
हम्म.
म्हणजे आता ह्या अवस्थेमध्ये पाणी भरपूर लागतं.
हा, माल पोसायच्या टायमाला पाणी लागते.
हां, माल कटिंग झाल्यानंतर परत कमी करायचं का?
नाही नाही नाही, तीच 1.5 घंटाच चालू.
बर.
हम्म.
फुलगळती वगैरे झाली होती का?
झाली होती ना.
बर, मग त्याला काय केलं?
काय नाही, औषध एखादा स्प्रे मारायचा एवढंच.
बर. आणि ते सापळे पण लावले असे काय मध्ये मध्ये मध्ये?
ते थ्रिप चिटकते ना त्याला.
बर बर.
हम्म.
त्याचा फायदा जाणवतो का?
हा, त्याला बघा ना किडे दिसते तर. हम्म.
फुलगळतीचं काय आहे म्हणजे आता हंसराजने फुलगळतीवर काय कंट्रोल होतं का?
हंसराज टॉनिकचं काम करतं, त्यामुळे फुलगळती म्हणजे थांबवतं आणि फुलं जास्त संख्या जास्त काढतं.
बर.
आता आपण प्लॉटमध्ये फिरलो, प्रत्येक झाडाला कमीत कमी 10-15 तरी मिरची आहेच, 15-20 मिरची सेटिंगच आहे.
बरोबर. खाली पार बुडापासून शेंड्या.
बुडापासून पाक शेंड्यापासून हे फक्त हंसराजमुळं. ह्यांनी तुम्ही टॉनिकचा स्प्रे घेतलाय का कधी?
नाही.
त्यांनी समोर विचार म्हणजे आपण आलो त्यांना विचारलं तर ते म्हणले नाही, एकही टॉनिकचा स्प्रे घेत नाही, तरी बुडक्यापासून शेंड्यापर्यंत फळ हाय का तर आहेच.
टॉनिक कुठलंच मारलं नाही, वेगळं असं काहीच नाही?
हम्म. नाही, औषधासोबत एखाद्या वेळेस मारतात ना,
पहिलं
हां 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 हां.
फवारणीसोबत पहिलेच आधी.
हा पहिलं हंसराजलापासून मारलंय कधी?
नाही नाही नाही, लय फवारणी म्हणजे बाहेरचं औषध मध्ये लय कमी केलं.
कधीच नाही, काहीच नाही. बर.
हम्म.
जो पहिल्या वर्षी जे होतं ते बाहेरचं ते
हम्म. आज जे आता ह्यांचं 75% मारतोय, बाहेरचं 25% चालू आहे म्हणायचं.
हां, म्हणजे एवढं कमी करत आलं.
हम्म. या.
आता हंसराज चांगलं झालं पण अजून ते सगळं 25 पण कमी करायचं.
हम्म. नाही, ते नाही कमी होत.
<laughs>
हां
25% तर लागत आहेच म्हणाय.
जरा पहिल्यांदा सव होतो
हम्म.
हां, म्हणजे रासायनिकची सवय.
राणा सव रासायनिक हळूहळू सव पहिल्यापासून रोप लावलं तेव्हापासून असेल तर मग तुम्हाला रासायनिक लागत नाही.
ढोबळीला तर ही ओपन प्लॉट आहे, आता उन्हाळा आहे, अजून काय काळजी घ्यावं लागेल?
हो हो,
आता उत्पन्न यांचं 10 टना म्हणजे किती तोडे निघतील सगळे?
10 तर निघतात.
10 तर
10 तर तोडे निघतील. आता तिसरा तोडा चालू आहे, आता चौथा पाचवा, काय काळजी घ्यावं लागेल यांना?
सव. आता इथं काळजी म्हणजे आपल्या इकडं तर पूर्ण शेडनेटमध्ये प्लॉट असते झाकलेला आहे, ह्यांनी तर हा उन्हामुळे टेम्परेचर वाढतं, ह्यांनी तर झाकलंच नाही.
बरोबर, उन्हामध्ये.
हाय असं स्प्रे जर ह्यांनी कंटिन्यू ठेवलं आणि पाण्यावर लक्ष दिलं तर काहीच अडचण येणार नाही ह्यांना. ह्या भागात
ढोबळी मिरची आजूबाजूला कुठले क्षेत्र असावं वगैरे असं काहीतरी म्हणतात, ज्वारी
ज्वारी मकाचं हे लावा, ती काय बाहेरून थ्रिप्स हे अटॅक करत नाही, नेट लावलं तरी थ्रिप्स, पण इथं काहीच नाही ना आपल्याला,
मग इथं नेट वगैरे काहीच लावलं नाही?
नाही नाही नाही.
काहीच नाही की कुठंच नेट लावलं नाही.
बर बर.
हा.
ही फक्त महन म्हणजे ह्या प्लॉटवर बघितल्यावर असं वाटतं की इथं काय लावलं नाही, प्लॉट एकदम फ्रेश आहे.
हां.
तर म्हणजे याचा अर्थ ह्यांचं नियोजन व्यवस्थित, चौथ्या दिवशी स्प्रेचं नियोजन यांनी लावलंय ती व्यवस्थित.
बर.
किती पहिल्या तोड्याला किती झालं म्हटलं? किती?
पहिल्या तोड्याला 20,000ची झाली, 1,10,000.
दुसऱ्याला, तिसऱ्याला आता
आता ही 2 लाखाचं तरी सरासरी 2 लाखाचं होते म्हणायचं.
2 आहे सरासरी 2
हां, टोटल सगळे किती उत्पन्न होईल मग आता? 4 4.5
डायरेक्ट नाही, जास्त जाईल नाही, 5-6 लाखाकडे जाईल.
6 लाखापर्यंत. खर्च कितला झाला त्यातला?
1.5 लाख.
1.5 लाख, म्हणजे 4 लाख जेमतेम उत्पन्न झालं.
आहेच आहेच.
तर मंडळी आपण पाहिलं सुनील विनायक ढोरे नावाचा हा तरुण शेतकरी सुनील 10 ते 15 मजुरांना त्या ठिकाणी रोजगार देत देत सुनील आपल्या कुटुंबाच्या साहाय्याने, आपल्या भावाच्या, परिवाराच्या, आईवडिलांच्या साहाय्याने या ठिकाणी ढोबळी मिरचीमध्ये त्या ठिकाणी राबते.
हां,
मायणी भागातील दत्तात्रय एलमार त्या ठिकाणी आहेत, त्यांनी स्वतः तयार केलेलं, स्वतः तुम्ही मॅन्युफॅक्चर केलेली काही प्रॉडक्ट आहे, त्यामध्ये हंसराज नावाचं एक टॉनिक आहे, ते सुनीलने या ठिकाणी आपल्या शेतामध्ये वापरलं आणि निम्म्याच्या वर त्या ठिकाणी खर्च आला.
स्वतः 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 स्वतः.
रासायनिक खतं जी 100% वापरायचा ती फक्त आता सुनील 25% वापरतोय आणि हंसराज आणि इतर घातक नावाचं एक टॉनिक ती 75% वापरतोय आणि त्या ठिकाणी आपल्या ढोबळीमध्ये सुनील त्या ठिकाणी औषध फवारणी करतोय. याचा फायदा असा झाला की सुनीलच्या शेतामधली ही मिरची चांगली ग्लेझिंग आली, चांगली शायनिंग आली, चांगली क्वालिटी पण या ठिकाणी आली. सध्या उन्हाळा वाढतोय, रेट जेमतेम आहेत, 20-25 रुपयापर्यंत रेट आहे, पण तोडा ह्या ठिकाणी भन्नाट निघतोय, माल क्वांटिटीमध्ये निघतोय, त्यामुळे दर आणि माल याची तुलना म्हणजे तुलनाकडे कुठेतरी त्या ठिकाणी सेम होते, त्यामुळे सुनीलला ही ढोबळी मिरची परवडते. ढोबळी मिरचीमध्ये सुनीलने त्या ठिकाणी किमया केली, त्याला सहकार्य केलं दत्तात्रय यलमार यांनी आणि यांनी तयार केलेल्या या हंसराज या टॉनिकमुळे. तो केजमध्ये ज्या भागाला आपण दुष्काळी पट्टा म्हटलो गेलो त्या केज भागामधील कुंभेफळ नावाच्या गावामध्ये सुनीलने ही सगळी किमया करून दाखवली. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दुसरं एक शेतकऱ्यांना आम्ही सांगतो की जे काय आहे ते वास्तव मांडण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. माझ्यासोबत मिरची उत्पादक शेतकरी आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनामुळे त्या ठिकाणी सुनीलला फायदा झाला ते दत्तात्रय यलमार सुद्धा या ठिकाणी आहेत. ज्यांना हंसराज घातक ही औषधं हवी असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवर दत्तात्रय यलमार यांचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी संपर्क करून ती औषधं आपण घेऊ शकतात. धन्यवाद.